व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि कोकोनट ऑइलची homemade remedy आज मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. ही कशी यूज करायची आहे आणि याचे फायदे काय असतात हे सगळं आज मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. आणि ही जर रेमेडी आपण रे रेग्युलर काही दिवस यूज केली ना, आपल्या स्किनवरचे छोटे मोठे डाग कमी होते, त्याचप्रमाणे आपल्या स्किनवर एक व्हाईट ग्लो येते, ब्राईट ग्लो येते आणि आपली स्किन ग्लोईंग दिसत असते आणि आपली स्किन क्लीन अँड क्लिअर करण्यास भरपूर प्रमाणात भरपूर प्रमाणात ही रेमेडी मदत करत असते. चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हाय, मी पल्लवी, तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवर. पहिले आपल्याला कोकोनट ऑइल घ्यायचं आहे, हाफ चम्मच म्हणजे अर्धा चम्मच कोकोनट ऑइल घ्यायचं आहे, नारीयल तेल हाफ चम्मच घ्यायचे आहे. कोकोनट ऑइलमध्ये व्हिटॅमिन डी असते, हे आपल्या स्किनला हायड्रेट करते, मॉइश्चराईज करते. आपल्या स्किनवरचे छोटे मोठे डाग किंवा छोटे मोठे जे प्रॉब्लेम असतात ना ते कमी करण्याचं काम कोकोनट ऑइल करते. हाफ चम्मच म्हणजे अर्धा चम्मचपेक्षा कमी थोडंसं मी कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. जितकं आपल्या फेसला लागेल तितकंच तुम्ही कोकोनट ऑइल घ्या. आणि त्यानंतर त्यात घालायचं आहे व्हिटॅमिन ईचं एक कॅप्सूल, व्हिटॅमिन ईचं एक पूर्ण कॅप्सूल घालायचं आहे. व्हिटॅमिन ई काय करते, व्हिटॅमिन ही ई हे आपल्या जे उन्हीचं टॅन वगैरे पडते, जे आपल्या स्किनवर स्किन काळवटलेली असते ते कमी करण्यास मदत करते. व्हिटॅमिन ईचे भरपूर असे फायदे आहेत. टॅन कमी करते, छोटे मोठे डाग कमी करते, स्किन मॉइश्चराईज करते आणि त्याचप्रमाणे प्रमाणे एक नॅचरल ग्लो देण्याचं काम व्हिटॅमिन ई कॅप्सूल करत असते. कट करून घ्यायचं आहे आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल आपल्या त्यात ॲड करायचं आहे. पूर्ण एक मी व्हिटॅमिन ईचं कॅप्सूल घातलेलं आहे. आता व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि नारियल तेल तेल छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झाल्यानंतर यात पुन्हा आहे aloe vera gel. Aloe vera gel काय करत असते, aloe vera aloe vera gel हे स्किन व्हाईटनिंगसाठी यूज केलेला केल्या जाते. थोडं अर्धा चम्मचपेक्षा कमी किंवा थोडं ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करून घ्या. आणि त्यानंतर आहे लेमन. लेमन ऑप्शनल आहे, तुम्हाला सूट होत असेल तर घाला, सूट होत नसेल तर घाला, कारण लेमन हे भरपूर लोकांना सूट होते किंवा नाही होत, पण लेमनचे भरपूर फायदे असतात. लेमन हे उन्हीचं टॅन कमी करते, आपले स्किन व्हाईटनिंग करण्यास खूप प्रमाणात मदत करत असते. लेमनमध्ये असतं व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी काय करते, आपल्या स्किनवरच्या काळपटपणा कमी करते, आपल्या स्किनवर जे छोटे मोठे ॲक्ने पिंपलचे डाग असते, वांगाचे डाग असते, हे कमी करण्यास भरपूर प्रमाणात मदत करते. हे जे रेमेडी आपण रेग्युलर अल्टरनेट अल अल्टरनेट डेमध्ये आपण रेग्युलर जर यूज करत असलो ना तर आपल्याला भरपूर असे फायदे देते ही रेमेडी. मी यातनं तीन चार ड्रॉप लेमनचे घालत आहे.
तुम्हाला सूट होईल तर घाला, नाही होईल तर नाही घाला, पण लेमन सीचे किंवा किंवा व्हिटॅमिन सीचे भरपूर फायदे असतात, पण ते आपल्या स्किन टोनवर डिपेंड असते की ते आपल्याला सूट होते किंवा नाही होत. आता बस रेमेडी तयार झालेली आहे की व्हिडिओ ऑफ करू नका, स्किप करू नका, कारण हे कसं यूज करायचं आहे हे सुद्धा माहिती पाहिजे. याची मसाज करून घ्यायची आहे. हे आपल्याला नाईटला रेमेडी यूज करायची आहे. जर आपण नाईटला यूज केली ना खूप छान आहे, कारण ओव्हरनाईट याचे फायदे आपल्या स्किनवर मिळते आणि दुसऱ्या दिवशी आपली स्किन ना ती रिफ्रेश होऊन दिसत असते आणि छान दिसत असते, स्किन ग्लोईंग दिसत असते. पण नाईटला करा, डेला करत असलो की आपल्याला काही वेळ मिळत नाही आणि त्याचे फायदेसुद्धा मिळत नाही फेस. आणि जर डेला करत जर कराल तरी तुम्हाला तीन चार तीन चार तास फेस वॉश करायचा नाही आहे. रेमेडी यूज करून ठेवायची आहे, यूज करायचं, मसाज करायची आणि मसाज केल्यानंतर आपल्याला ते रेमेडी म्हणजे तसंच लावून ठेवायचं आहे, फेस वॉश करायचा नाही. फेस वॉश कराल तरी साध्या आणि नॉर्मल पाण्याने फेस वॉश करायचा आहे आणि फेस वॉश किंवा साबण यूज करायची नाही. अशा प्रकारे ही रेमेडी यूज करायची आहे. चला मी तुम्हाला आता ही यूज करूनसुद्धा दाखवते की कशी यूज करायची आणि काय कसं लावायचं आहे. आता लावायच्या पहिले काय असते, फेस वॉश करणं खूप आवश्यक असते. कोणतेही homemade remedy यूज करा, कॉस्मेटिक यूज करा किंवा क्रीम यूज करा, फेस वॉश केल्याशिवाय ते यूज करता येत नाही. फेस वॉश करणं सर्वात महत्त्वाचं असते. सर्वात पहिले फेस वॉश करा. मी फेस वॉश करून आलेली आहे. आता हे यूज कसं करायचं, हातावरती घेऊन आपल्याला चार ते पाच मिनटं मसाज करून घ्यायचे. फेशियल स्टेप फॉलो करायचे आहे, मसाज करून घ्यायचे. आपले स्किन टाईटसुद्धा होते आणि मसाजचे भरपूर असे फायदे असतात, ते सर्वांना माहिती आहे. मसाज केल्याने आपलं ब्लड सर्क्युलेशन होते आणि भरपूर असे फायदे होत असतात. स्किन टाईट राहते, स्किनला ग्लो येते आणि एक आपली स्किन नॅचरल ग्लो येते आणि स्किन छानसुद्धा दिसते. असे मसाजचे भरपूर फायदे असतात. त्यासाठी आपल्याला पाच मिनटं तरी याची मसाज करून घ्यायची आहे. पूर्ण जितकी आपण रेमेडी बनवलेली आहे ना तितकेसुद्धा यूज करून आपल्याला मसाज करून घ्यायची आहे. चला मसाज करायला सुरुवात करूया. हे हातावरती घेऊन ना स्किनवर यूज करून घ्यायचं आहे. असं सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायची आहे आणि वरच्या डायरेक्शनमध्ये मसाज करायची आहे. खालच्या डायरेक्शनमध्ये तुम्हाला मसाज करायची नाही आहे, वरच्या डायरेक्शनमध्ये मसाज करायची आहे. आईजला विसरू नका, आईजला सुद्धा मसाज करा.
तुम्हाला पाच मिनटं सर्क्युलर मोशन आणि वरच्या डायरेक्शनमध्ये छानपैकी पूर्ण क्रीम यूज करून घ्यायची आणि मसाज करायची आहे. आणि मसाज केल्यानंतर फेस वॉश करायचा नाही, फेस वॉश करायचं नाही. तुम्ही नाईटला रेमेडी यूज करा, अल्टरनेट डेमध्ये यूज करा किंवा हप्त्यातून तीनदा यूज करा आणि रेग्युलर तुम्ही एक दोन महिने यूज करून बघा आणि स्वतःचे फायदे स्वतः बघा. तुमची स्किन एक नॅचरल ग्लो करते, आपल्या स्किन व्हाईटनिंग होते आणि आपल्या स्किनवरचे भरपूरसे छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतात ना, ते दूर होण्यासाठी ही रेमेडी मदत करत असते. सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करून घ्यायची आणि वरच्या डायरेक्शनमध्ये अशी मसाज करून घ्यायची आहे. पूर्ण क्रीम यूज करून घ करून घ्या, जितकी आपण बनवलेली आहे तितकं यूज करून घ्या. नाईटला यूज करा, नाईटला यूज करा, ओव्हरनाईट ओव्हरनाईट ते तसंच ठेवा, फेस वॉश करू नका, फक्त साध्या पाणी साधं पाणी साध्या पाण्याने फेस वॉश करा. फेस वॉशनी किंवा सोपनी सोप फेस वॉश करू नका, यूज करा आणि तुमचे तुम्ही फायदे बघू शकता. आणि मी तुम्हाला मसाज कमी वेळ कमी वेळ करून दाखवलेली आहे. तुम्हाला जास्त वेळ म्हणजे पाच मिनटं मसाज घ्यायची आहे, पूर्ण क्रीम यूज करायची आहे. पाच मिनटं मसाज घेऊन संपूर्ण तुम्हाला ते क्रीम आपल्या स्किनवर ॲब्झॉर्ब झाली पाहिजे आणि त्याचे फायदे आपल्याला मिळाले पाहिजे, यासाठी संपूर्ण क्रीम यूज करा आणि छानपैकी मसाज करा आणि स्वतःचे फायदे स्वतः बघा. मी तर मसाज करून दाखवली, त्यासारखी तुम्हाला मसाज करायचे, खूप छान असे फायदे होत असतात. आता जर माझा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.